येवल्यातील अंगणगाव येथील दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या वतीने घरकुलाच्या मागणीसाठी येवला पंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे चार मंजूर झालेले घरकुल योजनेची नियोजित जागा उपलब्ध करून द्यावी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना गावठाण हद्दीतील जागा राखीव करून द्यावी नियोजित घरकुल जागेवर सुरू असलेल्या अतिक्रमण ताबडतोब थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी उपोषण सुरू केले आहे गेल्या चार महिन्यापूर्वी आम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले आहे परंतु आम्ही घरकुल्याच्या जागेविषयी ग्रामसेवकडे गेले असताना ग्राम ग्रामसेवकांनी प्रथमतः ग्रामसभेचा विषय मांडला त्यानंतर ग्रामसभेमध्ये काही जातीवादी लोकांनी आमच्या मागासवर्गीय दलित व स्थितीतील लोकांना मशानभूमीची जागा देण्यात यावी अशी सर्वांप्रथमता त्यांनी नि, नियोजन करूनच सगळ्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही त्या गोष्टीला उजवरा न देता आम्ही एक निवेदन तहसील साहेबांना आणि बीडो साहेबांना दिलं त्या निवेदनाची दखल आज रोजी आज म्हणजे पंधरा दिवस होऊन गेले आत्तापर्यंतही त्या गोष्टीची दखल न घेतल्यामुळं आम्हाला इथे उपोषणाला पंचायत समितीला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे जर आमच्या उपोषणाची दखल लवकरात लवकर घेतली नाही तर प्रतरून आमच्या अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आम्ही उपोषण करण्यास तयार राहणार आहे आमच्या तीन मागण्या जो आहे जोपर्यंत आम्हाला उपोषणाचा निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पंचायत समितीतील उपोषण सोडून कुठेही जाणार नाही आमच्या उपोषणाची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी आमच्या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत प्रथमतः मागणी अशी आहे की जी घरकुलासाठी जागा नियोजित केलेली होती त्याच जागेवर आम्हाला जागा घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी दुसरी मागणी अशी आहे की ज्या जागेवर घरकुलासाठी जी जागा उपलब्ध होती अशा जागेवर लोकं अतिक्रमांची कामे चालू आहेत ती एक प्रथमता पहिल्यांदी थांबावी आणि जो कोणी थांबत नसत त्यांच्यावर फौजदारची गुन्हा दाखल करावा अशी आमची दुसरी मागणी तिसरी मागणी अशी की अनेक ठिकाणी गावामध्ये गावटांच्या जागेवर अतिक्रमण सुरू असताना ग्रामसेवक ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य सरपंच देखील डोळे झाकपणा करत आहे यांच्यावर यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा यांनी काही साठं केलं की याची देखील शासनाने चौकशी करावी ही विनंती तालुक्यातील अंगणगाव येथील सर्व दलित समाज बांधव यांना गावामध्ये अक्षरशः उकिरड्या टाकण्यासाठी आणि त्यांचे गुन्हा ढोरं बांधण्यासाठी जागा आहे पण गावचे काही सरंजामी काही जातीय मानसिकतेचे लोक आमच्या समाज बांधवांना तिथे दलित समाज बांधवांना घरकुलासाठी जागा देत नाहीत ते त्यांना सांगतात की जा तुम्ही गावात तुम्ही राहू नका तुम्ही तिकडं मसन वाट्यावर घर बांधा त्यामुळं आमच्या या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्टर सेनेचा जाहीर पाठिंबा आहे आणि या माध्यमातून सर्व प्रशासनाला आम्ही ठणकावून सांगतो की घर तर आम्ही तिथंच बांधून राहू तुम्ही आम्हाला काय परत जुने दिवस आणण्याचं जे षडयंत्र रचलं आहे ते आम्ही नक्कीच उधावून लावू आणि लवकरात लवकर या ग्रामस्थांच्या मान्य जर मान्यने केला तर पॅन तर दिल्याशिवाय राहणार नाही आदरणीय दीपक भाई केदार यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे भाई लवकरच या आंदोलनाला भेट देण्यासाठी येत आहे त्यामुळं लवकरात लवकर या मागण्या मान्य कराव्या अन्यथा भाई जर या आंदोलनाला भेट द्यायला आले हे आंदोलन राज्यव्यापी झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या माध्यमातून देतो आणि या तालुक्यातले जे जुने जाणते प्रस पुढारी असतील आणि जे लोकप्रतिनिधी असतील जे बहुजनांचा वारसा चालवतात त्यांनाही या ठिकाणावरून आम्ही आव्हान करू इच्छितो की या आणि आमच्या दलित बांधवांना भेटा त्यांचे प्रश्न मार्गी लावा आम्हाला घरकुल मिळाले पण आम्हाला स्मशानभूंची इकडे पाठ होत आहेत घरकुलासाठी आम्हाला गरीब वस्तीमध्येच घरकुल पाहिजे तिथं आहे तिथंच जागा पाहिजे आम्हाला मी आज माझ्या मुलांसम बाळासंगी कुपोषणाला बसलेली की एवढी मागणी आमची पूर्ण आहे